पाणी हेच जीवन. पाणी हा जीवनातील प्राथमिक आणि आवश्यक घटक आहे. जगभरात जिवंत असलेल्या सर्व सजीवांसाठी पाणी गरजेचे आहे. पाणी न केवळ आपल्या जीवनाला आवश्यक आहे, तर त्याचा वापर कृषी, उद्योग, ऊर्जा निर्माण, स्वच्छतेसाठी आणि इतर अनेक कार्यांसाठी होतो. पृथ्वीवरील पाणी हे तीन रूपांमध्ये अस्तित्वात असते: लिक्विड, बाष्प आणि बर्फ. पाणी आपल्या शरीरात सत्तर टक्के आहे. यामुळे शरीराचे कार्य योग्य रीतीने चालते. पाणी न पिता आपल्याला काही दिवसांपेक्षा जास्त काळ जगता येत नाही. शरीरातील रक्त परिसंचारण, पचन प्रणाली, तापमान नियंत्रण आणि इतर अनेक शारीरिक कार्ये पाणी पूर्ण करते. याशिवाय पाणी कृषी क्षेत्रातील मुख्य घटक आहे. शेतातील पीक पाणी आणि निसर्गाच्या नियमांनुसार पिकवले जाते. पाण्याशिवाय शेतीवर खूप भीषण परिणाम होऊ शकतो. आपल्याला पाण्याचे महत्त्व लक्षात घेऊन त्याचा विवेकपूर्ण वापर करणे आवश्यक आहे. पाणी प्रदूषित होऊ नये यासाठी काळजी घेतली पाहिजे. जलसंवर्धनाचे अनेक उपाय आहेत. पाणी वाचवण्यासाठी जनजागृती आणि लोकांना पाणी वापरण्याच्या योग्य पद्धती शिकवणे आवश्यक आहे. पाण्याचे संरक्षण करणे, त्याचे योग्य व्यवस्थापन करणे हे आपले कर्तव्य आहे. पाणी वाचवून आपण पर्यावरणाचा समतोल राखू शकतो आणि आपल्या भविष्यातील पिढ्यांसाठी त्याची साठवणूक करू शकतो. पाणी हेच जीवन आहे आणि त्याचा योग्य वा वापर करणे ही आपली जबाबदारी आहे. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर हवा आहे हेही कमेंटमध्ये सांगा.